नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मिक्स भाज्यांचे सूप. मिक्स भाज्यांचे सूप बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे इथे कोबी, फ्लावर, पालक, कोथिंबीर, गाजर, टोमॅटो, लसूण, आल्याचा तुकडा, हिरवी मिरची, कांदे, गव्हाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, वाटाणे, जिरे, लाल तिखट, मीठ, तेल. आपण पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पालक धुतल्यानंतर आपण गाजर धुवून घ्यायचे स्वच्छ आणि कोबी फ्लावर आम्ही कट केल्यानंतर धुवून घेणार आहे. आपण आता गाजराचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आधी गाजराचा मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आणि नंतर गाजराचे असे तुकडे करायचे. मग त्याचे उभे लांब काप करायचे. गाजराचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे पहा, गाजर आपला असं बारीक चिरून झालेला आहे. आपण आता पालकचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. पालक पण एकसारखा बारीक कापायचा आहे आणि मी गाजर खाता खाता पालक कट करते. गाजर खूप गोड लागले. हे पहा, असं एकसारखा बारीक पालक कापून घ्यायचा. पालक आपला कट करून झालेला आहे. पालक आपण सूपमध्ये सर्वात शेवटी वापरणार आहोत, कारण आधी जर पालक टाकला तर त्याचा पूर्ण गाळ होऊन जाईल, म्हणून आपण तो सर्वात शेवटी वापरणार आहोत आणि चवीला पण छान लागेल तो. आपण आता फ्लॉवरही बारीक चिरून घेणार आहे. आधी फ्लॉवरचा हा वरचा भाग काढून टाकायचा, मग फ्लॉवरचे असे तुकडे करून घ्यायचे, नंतर सुरीने बारीक करायचे. हे बा असे छोटे छोटे करून घ्यायचे, सुरीने बारीक करायचे. असे बारीक बारीक करून घ्यायचे. पण अर्धा कोबीचा कंद घेतलेला आहे, आपण तो सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. आपण आता टोमॅटो धुवून घेतलेले ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे. हे पाशे बारीक चौकोनी कापून घ्यायचे.
कोबी आणि फ्लावर आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. आपला कोबी आधी धुतलेलाच होता, आता फ्लावर धुवून घेऊ स्वच्छ. आता पाणी गरम करून घेणार आहे कढईमध्ये. आपण आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आपण लसणाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आपण आता कांदे बारीक चौकोनी कापून घ्यायचे. आपण चार कांदे घेतलेले ते बारीक चिरून घ्यायचे. कढई तापलेली, आपण कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे. आपलं तेल तापलेले, आपण अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. हे आलं आणि लसूणचे बारीक तुकडे केलेले ते टाकून घ्यायचे. ते छानपैकी परतून घ्यायचे. आपण आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा जास्त परतवायचा नाही आपल्याला आज, फक्त त्याच्यातला कच्चेपणा दूर होईल इतकंच परतवायचं आहे आपल्याला. फक्त आपण त्याचा पाण्याचा अंश कमी होईपर्यंत परतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहे. बारीक चिरलेले गाजर, बारीक चिरलेला फ्लावर, बारीक चिरलेला कोबी. पण आता हे थोडं पाच एक मिनिटं परतून घेणार आहे आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहे. भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीये, थोड्या कच्च्याच ठेवायच्या आहेत. आता आपण त्याच्यात गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहे. आपण आता सूपमध्ये टाकण्यासाठी गव्हाचं पीठ थोडंसं मळून घेणार आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचंय. हे पीठ मळल्यानंतर आपण त्याची पोळी लाटून छोटे छोटे तुकडे करून मग सूपमध्ये सोडणार आहे. पिठाला तेलाचा हात लावून थोडंसं मळून पाच मिनिटं भिजून ठेवणार आहे. आपण हे पीठ मळून ठेवलेलं होतं, त्याची आपण आता चपाती लाटून घ्यायची आहे.
आपली चपाती आता लाटून झालेली आहे. आपण सुरीने त्याचे लांबट तुकडे करून घ्यायचे. एकसारखे चौकोनी तुकडे करायचे. आता आपण या लांब पट्ट्या कापलेल्या आहेत, आता चौकोनी करायचे. आपले चौकोनी तुकडे तयार झालेले आहेत. आपण आता सूपमध्ये टाकून घ्यायचे. ते एकावर एक टाकायचे नाहीये, एकावर एक जर पडले ते तर चिकटतील एकमेकाला, म्हणून आपण जरा लांब लांब अंतरावर टाकून घ्यायचे. आपण गव्हाच्या पिठाची चपाती लाटून त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले ते पाशे ते आपण याच्यात टाकून दिलेले आहेत. आता ते शिजेपर्यंत आपण मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. मिरची बारीक चिरून घ्यायची, कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची आहे. आपलं सूप शिजवून तयार झालेले. आपण आता त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकून घेत आहे. घट्टपणा येण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेले. हे पहा, छान घट्टपणा येतोय. एक उकळी आली की आपण त्याच्यामध्ये वाटाणे, कोथिंबीर, मिरची टाकून घेऊ. येणार आहे त्याच्यामुळे जास्त तिखट नाही करायचे, म्हणून एक चमचा लाल तिखट घेतलेले, थोडी हिरवी मिरची, एक वाटी वाटाणे, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पालक आपण सर्वात शेवटी टाकणार आहे, कारण पालक जास्त शिजल्यानंतर तो सूपमध्ये दिसून येणार नाहीये, त्याच्यामुळे आपण पालक सर्वात शेवटी टाकणार आहोत.
अशा प्रकारे आपलं सूप तयार झालेलं आहे. आपलं सूप छानपैकी तयार झालेले आहे. आपण आता ते वाट्यांमध्ये काढून घेऊ. बघा आपलं सूप किती छान तयार झालेले. आपलं सूप तयार झालेलं आहे. आपण ही रेसिपी करून बघू शकता. थंडीच्या दिवसात सूप पिणं चांगलं आहे शरीरासाठी. आपण नक्की ट्राय करून बघू शकतात. मुलं जास्त करून भाज्या खात नाहीत, हे भाज्यांचं मिक्स भाज्यांचं सूप मुलं आवश्यक पितील. आपण करून बघा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.